मयूर जपे, नालेगाव.
मयूर जते,
नालेगाव.
नालेगाव आणि युवराज कर्डिले, बुऱ्हाणनगर. छान अशी कुस्ती. हो हो हो, एकमेकांचा ठाव लागना. दोन्ही वाघ आमने सामने. एक तुफानी मल्ला. ज्या तालमीत तयार झालेत ना हे वाघ, ते वस्ताद बी फार मान आहेत.
यांना आवाज द्या लटकेला आणि चव्हाणला.
संदीप लटके आणि आकाश चव्हाण, चला आतमध्ये या.
हलकी वाजवणारे आणि सुमळ वाजवणारे यांच्यासाठी कौडगावचे पैलवान रणजित खडसे यांनी 500 रुपये देणगी दिलेली आहे, त्यांचं स्वागत.
हे कट करतो हा, चालू आहे. आणि हे पण चालू आहे. दोन चालू आहेत. तर हे काय आजबेच्या कुस्तीचं काय काय नाही आजबेचं मागा उतळे का? नाही नाही नाही, ते उतळे नाही का उलटी उडी मारली.
चला, हो हो हो.
युवराज भाऊ इकडे एक मिनिट.
पोस्टरवरील 5 नंबरची कुस्ती पुकारा.
पोस्टर वरील 5 नंबरची कुस्ती, संदीप लटके आणि आकाश चव्हाण. चला. हो, चला. नामस्मरणे जळतीन पापे जन्माजन्मीची.
चालू जी कुस्ती आहे यासाठी सुधाकर खडसे यांच्याकडून 500 रुपये देणगी आलेली आहे.
एकदा नामस्मरण करूया. बोला बजरंग बली की. आवाज नाही आला. बोला बजरंग बली की. अधर्मवीर संभाजी महाराज की. वा.
हो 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 हो. बघा हे पोरा, ही कुस्ती बघा, फार सुंदर कुस्ती. एकमेकाला उजवीत आणि भाऊंनी एकदम तोलून मोलून ही कुस्ती लावली. घुटना मानेवर घुटना.
युवराज कर्डिले.
युवराज कर्डिले पहलवान. हो,
झाली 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 झाली.
पंचांचा निर्णय अंतिम.
युवराज कर्डिले.
युवराज कर्डिले पहलवान विजयी.
वस्ताद सोमनाथ राऊत.
वस्ताद सोमनाथ राऊत यांचा पट्टा.